नमस्कार मित्रांनो, कालच विरोधकांचा एक मोठा मोर्चा मुंबईमध्ये झाला, ज्याला नाव दिलं गेलेलं होतं सत्याचा मोर्चा. अगदी शरद पवारांपासून उद्धव ठाकरे, राज ठाकरे, बाळासाहेब थोरात असे सगळेच विरोधकांची महत्वाची जी काही मंडळी होती ती सगळी या मोर्चामध्ये सहभागी होती. आणि या मोर्चाची चांगलीच हेटाळणी भाजपच्या नेत्यांकडून करण्यात आलेली होती. सत्तेचा मोर्चा वगैरे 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 असं बोलण्यात आलेलं होतं. दुसऱ्या बाजूला निवडणूक आयोगाच्या विरुद्ध काढलेल्या मोर्चाला भाजप उत्तर देत होतं, हेही चित्र आपण काल महाराष्ट्रभर बघितलं. परंतु हा मोर्चा नेमका का काढला, या मोर्चाचं नियोजन का, कुणी व कसं केलं, या मोर्चाला भाजप उत्तर का देतंय, अशा सगळ्या गोष्टींची चर्चा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. एकूणच जी मतचोरीबद्दल आज विरोधक बोलताय, हे प्रकरण खोदा पहाड निकला चुहा असं तर होणार नाही ना, विरोधक तोंडावरती तर पडणार नाही ना, या सविस्तर चर्चा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये करायची. तत्पूर्वी तुम्ही जर आमचं अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर एकूणच काल राज ठाकरेंचं भाषण अगदी सगळ्याच समाज माध्यमांवरती चांगलंच गाजलेलं आहे. राज ठाकरेंनी निवडणूक आयोग आणि इनडायरेक्टली भाजप आणि दुबार मतदार, तिबार मतदार यांना चांगलंच आपल्या शब्दांनी झोडपून काढलंय. अर्थात उद्धव ठाकरेंचंही दमदार भाषण यामध्ये झालं. शरद पवारांनी तर संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ होती त्या चळवळीशी या आंदोलनाची बरोबरी केलेली आहे, त्या आठवणी जाग्या केलेल्या आहे. म्हणजे एकूणच काय, विरोधकांकडून या मोर्चाला सगळ्यात मोठा मोर्चा आणि सगळ्यात मोठी संघर्ष, सगळ्यात मोठी लढाई अशा प्रकारचं वर्णन या मोर्चाचं केलेलं आहे. आता हा मोर्चा निघाला कशासाठी होता, तर अर्थात मतदार याद्यांमध्ये जे काही घोळ आहेत, खरं तर सुरुवातीला राहुल गांधींनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलं, त्यांनी त्याचे प्रेझेंटेशन्स दिले आणि निवडणूक आयोगावरती खूप मोठमोठे आरोप केलेले होते. अर्थात नंतर त्या प्रकरणाचं काय झालं हे अजून काही जनतेला कळालेलं नाही. परंतु जेव्हा जेव्हा निवडणूक आयोगाविरुद्ध काही एल्गार होतोय, मोर्चा होताय, आरोप होताय, तेव्हा तेव्हा त्याला उत्तर द्यायला भाजप समोर येते. अर्थात राहुल गांधींच्या आरोपांना उत्तर द्यायला निवडणूक आयोग आलेलं होतं, परंतु ते निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होती की भाजपची, असा प्रश्न उभ्या भारताला पडलेला होता, विरोधकांनाही पडलेला होता, मीडियालाही पडलेला होता. आता आपण आपल्या मोर्चावरती येऊ. हा मोर्चा का काढण्यात आला, तर हे काही जे काही दुबार तिबार मतदार आहे या मतदार याद्यांमध्ये जे घोळ आहे आणि जे हजारोंचे मतदार आहेत, हजारोंच्या संख्येने हे दुबार तिबार मतदार आहेत, यांचे जोपर्यंत हा जे काही कचरा जो काही आहे तो साफ होत नाही तोपर्यंत निवडणुका घ्यायच्या नाही, अशा प्रकारचा हा मोर्चा आहे. अर्थात याच्यामध्ये विरोधकांचं थोडंसं हरण्याचं दुःखही त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं. लोकसभेमध्ये एका बाजूला महाविकास आघाडीच्या बाजूनी मोठं पारडं होतं, जड पारडं होतं आणि विधानसभेमध्ये मात्र महाविकास आघाडीला महायुतीने चांगलंच नामोहरम केलं आणि महायुती सत्तेमध्ये बसली. हे चित्र आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं आणि त्यामुळे विधानसभेमध्ये महाविकास आघाडी हरलीच कशी? राज ठाकरेंच्या सभेला लाखोंची गर्दी होते, मग राज ठाकरेंचे लोक निवडून का नाही येत? एकीकडे भाजपच्या आणि महायुतीच्या विरोधामध्ये प्रचंड मोठं वादळ या महाराष्ट्रामध्ये असताना, मराठ्यांचं मोठं आंदोलन या महायुतीच्या विरोधात असताना महायुती सत्तेत कशी बसली, हे सगळे प्रश्न सामान्य जनतेला देखील पडले. आणि राज ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये याबद्दल चर्चा केली की बाबा जर महायुतीच्या बाजूने एवढं मोठं जर मतदान जर असेल तर महाराष्ट्रामध्ये एवढी शांतता का पसरली होती महायुती सत्तेत आल्यानंतर? आणि यामध्ये खरंही आहे, काही तथ्य आहे. परंतु ज्या प्रकारचे आरोप केल्या जात आहेत की दुबार तिबार मतदार आहेत आणि ते मतदारांमुळे भाजप जिंकतंय. आता आपण त्या मुख्य मुद्द्यावरती येऊ. खोदा पहाड निकला चुहा असं का म्हणतोय आम्ही? तर एकूणच या मतदार याद्यांमध्ये हे मतदार पहिल्यांदा आलेत का? तर नाही. कित्येक वर्षांपासून एका व्यक्तीचं मतदार यादीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे आपल्या गावी आणि ज्या शहरामध्ये तो नोकरी धंद्यासाठी आलेला आहे तिथे असे नावं त्यांच्या आढळून येतात. आता हळूहळू काही राजकीय लोकांनीच काय केलं, काही त्यातले विरोधकांमधले आहेत, काही सत्ताधाऱ्यांमधले आहेत आणि याचे असंख्य अनुभव तुम्ही जे ऐकतायत तुमच्यासोबत आहेत की आपले जे काही जवळचे लोक आहेत त्यांची नावं आपल्या मतदारसंघामध्ये नोंदवून घेण्याचं काम या राजकीय नेत्यांकडून, इच्छुक उमेदवारांकडून बऱ्याचदा होत असतं. अगदी महानगरपालिकेपासून, विधानसभेपासून तर लोकसभेपर्यंत अशा गोष्टी घडतात की आपल्या लोकांचं मतदान आपल्याच मतदारसंघामध्ये नोंदवून घ्यायचं. मग बऱ्याचदा एखादा मुलगा, एखादं कुटुंब बाहेरगावी शिफ्ट झालेलं असतं, त्यांना सुद्धा बोलवून बोलवून आपल्याकडे मतदान नोंदणी त्यांची केल्या जाते आणि गावामध्ये जे कार्यकर्ते असतात त्यांना माहिती असतं कोण कोण बाहेर गेले, मग आपल्या गावामध्येच मतदानाला या. मग आपल्या गावातले जे स्थानिक जातीय जे काही आकडेवारी आहे, सामाजिक जे काही आहे, अशा प्रकारचे एक वातावरण तयार करून ते नोंदणी केल्या जाते आणि गावागावातल्या कार्यकर्त्यांना त्याचे टार्गेट असतात. मग बऱ्याचदा असं होतं की आपली गरज म्हणून शहरात केलेली नोंदणी आणि गावाकडचा आग्रह म्हणून गावाकडे केलेली नोंदणी असे दोन ठिकाणी नावं एखाद्या मतदाराचे आढळून येतात. अर्थात याच्यामध्ये शून्य घोळ झालाय असा मी म्हणतोय का तर मुळीच नाही, काही प्रमाणामध्ये घोळ झालाय, परंतु तो कुठला तरी एकच राजकीय पक्ष करतो का तर असं नाहीये. सगळेच इच्छुक उमेदवार अशा प्रकारचे घोळ करत असतात आपलं मतदान वाढवण्यासाठी. मग अशा प्रकारे हे लोक या याद्यांमध्ये घुसलेले आहेत. अर्थात निवडणूक आयोगाने ह्या नावं वगळायला पाहिजे का तर नक्कीच वगळायला पाहिजे, कारण कुठलाही एक व्यक्ती एकाच ठिकाणी त्यांनी मतदान करायला हवं. सहसा विधानसभा निवडणुकीमध्ये तेवढे प्रॉब्लेम येत नाही, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये किंवा ज्या निवडणुकांमध्ये टप्पे असतात वेगवेगळे, म्हणजे एका टप्प्यामध्ये इथलं मतदान झालंय, दुसऱ्या टप्प्यात तिथलं मतदान आहे, अशा वेळी मात्र हे दुबार तिबार मतदार वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करू शकतात. कारण दूर गावाकडे जाऊन मतदान करून यायचं, 4-8 दिवसांनी आपला टप्पा आहे तेव्हा तिथे मतदान करायचं, असे प्रकार घडतात. आता असा प्रकार हा फक्त भाजप करतं का तर असं नाहीये. जवळपास बऱ्यापैकी राजकीय पक्षांचे इच्छुक उमेदवार, कदाचित ते त्यांच्या नेत्यांना माहिती नसावं, बरेच इच्छुक उमेदवार अशा प्रकारचे घोळ करतात. आणि हे आपण सामान्य जनता म्हणून जेव्हा जगतो तेव्हा आपल्याला हे आजूबाजूला आपल्या दिसत असतं, आपल्या ओळखीचे नातेवाईक वगैरे आपल्याला आग्रह करत असतात, यार तुम्ही इकडून नोंदणी करा मग आम्हाला मतदान करता येईल वगैरे वगैरे. मग त्याच्यामुळे हे दुबार तिबार मतदार जे आहेत हे फार काही मोठा डोंगर आहे वगैरे असं काही सध्या तरी वाटत नाही. अर्थात निवडणुका महाविकास आघाडी हारली आणि महायुती जिंकली आणि तसं वातावरण ते नव्हतं हे सत्य आहे, परंतु फक्त या मतदारांमुळे असं झालं असं म्हणणं कुठेतरी 100% सत्य ठरू शकत नाही. त्याच्यामुळे या मतदार याद्या स्वच्छ केल्यानंतर जेव्हा निवडणुका होतील तेव्हा आपल्याला उत्तर तर मिळतील. मग अर्थात याच्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न विरोधकांच्या बाजूने हा पडतो की आम्ही तर निवडणूक आयोगाला बोलतोय, आम्ही निवडणूक आयोगावरती आरोप करतोय, आम्ही मतदार याद्यांबद्दल बोलतोय, याचं उत्तर भाजप का देत आहे? म्हणजे भाजपला एवढा काय कळवळा आहे? तर अर्थात ते जिंकलेले आहे म्हणून त्यांना असं वाटतंय का, हा खरं तर त्यांना विचारण्यासारखा प्रश्न आहे. परंतु निवडणूक आयोगाविरुद्धच्या संघर्षाला भाजपने उत्तर देणं कुठेतरी या सगळ्या गोंधळामध्ये संशय निर्माण करणारा आहे हे मात्र नक्की. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जेव्हा निवडणुका होतील, या मतदार याद्या स्वच्छ होतील त्यावेळेस आपल्याला हे कळेलच. परंतु सध्या तरी फार काही या मुद्द्यामध्ये दम आहे असं सध्या तरी वाटत नाहीये. अर्थात येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते कळेलच. त्यामुळेच विरोधकांचं खोदा पहाड निकला चुहा असं होऊ नये एवढीच प्रार्थना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करू शकतो. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.